हॅलो, कसे आहात सगळे? आज खूप दिवसानंतर डेली रुटीनचा व्हिडिओ घेऊन येते, कारण मी बरेच दिवस बाहेर होते. बरेच दिवस म्हणजे दोन ते तीन दिवस मी बाहेर होते मुंबईला. त्यानंतर परत मग मी माझ्या नंदेकडे गेले होते. त्यानंतर बाहेर एक्झिबिशनला गेले होते. त्यामुळे मला घरातला व्हिडिओज करता आला नाही. मुंबईला गेल्यानंतर भरपूर कपडे घाण झाले होते आणि कपडे वॉश केले नव्हते. सकाळी ऑफिसला जाऊन आले आणि विचार केला रात्रीच कपडे धुवावे. सगळे कपडे एक एक करून वेगळे काढले, म्हणजे जीन्स, डार्क रंगाचे कपडे आणि लाईट रंगाचे कपडे. मी कपडे असेच वॉश करते, कारण काय होतं, जीन्स तर हार्डली धुवाव्या लागतात आणि डार्क रंगाचे कपडे, त्यामध्ये कलरचे सुद्धा कपडे असतात. मग डार्क आणि लाईट रंगाचे कपडे टाकले एकत्र की मग कपड्यांना रंग लागण्याची शक्यता असते, जे की माझ्याकडून नेहमी होतं. त्यामुळे मग मी अशी काळजी घेते आहे. सगळ्यात आधी जीन्सचा राऊंड लावला आणि मग बाकीची घरातली कामं तोपर्यंत करून घेतली. मी मुंबईला जायच्या अगोदर पूर्ण सामान अस्तव्यस्त झालं होतं, स्किन केअरचं सुद्धा, तेही मला आवरायचं होतं आणि ऑफिसमुळे सुद्धा मला काही जमलं नव्हतं. सकाळी घाईघाईने ऑफिसला गेले आणि आल्यानंतर मग ही सगळी कामं करायला घेतली. ऑफिस चालू असलं की कुठे जायचं म्हणजे इतकं अवघड होऊन जातं. मनामध्ये एक धास्ती असते की कधी आपण घरी पोहोचू, कधी ऑफिसला जाऊ. ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांना माझा प्रॉब्लेम लक्षात येत असेल. त्यानंतर मी डीमार्टमधून जे टी शर्ट्स खरेदी केले होते ते मला खूपच बारीक वाटत होते. सगळेच टी शर्ट मला टाईट होत होते आणि मला कमेंट्सही आल्या की साईज छोटी आहे आणि थोडेसे सैल कपडे घाल. पण मी सैलच कपडे घालते. माझे जे आधीचे जुने कपडे आहेत ते सगळे सैल आहेत, पण यावेळी माझ्याकडून चुकून, म्हणजे माझ्याकडून म्हणजे मम्मीकडून चुकून स्मॉल साईज घेण्यात आली आणि मीडियम साईज पण मला थोडीशी टाईट होती आहे. ते मला उद्या रिटर्न करायचं होते, त्यामुळे ते सगळे एकत्र करून ठेवले. आणि हे शेल्फ एक बाकी होतं, मला तिकडे फेस वॉश ॲडजस्ट करायचे होते, पण बेसिनजवळ जागा नव्हती. त्यामुळे मग मी तिसरी शेल्फसुद्धा बाथरूममध्ये ॲडजस्ट केली आणि तिकडे सगळे फेस वॉशेस माझे छान ठेवून दिले. खरंच खूप छान प्रोडक्ट आहे हे, नक्की वापरा. पण प्रॉब्लेम एकच आहे की एकदा स्टिक करावं. एकदा स्टिक केल्यानंतर परत जर काढलं तर मग त्याचं पूर्ण स्टिकीनेस निघून जातो आणि मग ते शेल्फ खाली पडतात. बाकी ओव्हरऑल प्रोडक्ट खूप छान आहे आणि अफोर्डेबलसुद्धा. त्यानंतर माझं स्क्रिप्टचं थोडंसं काम होतं, ते सुद्धा करून घेतलं आणि मग तोपर्यंत कपडे धुवून झाले होते. ते कपडे काढले, वाळत टाकले आणि दुसरे कपडे लगेच मशीनला लावले. म्हणजे मला एकाच दिवशी तिन्ही राऊंड करायचे होते, कारण मला वेळ मिळत नाही आहे. मला तर असं वाटतं की कपडे स्वच्छ म्हणजे सगळं घर स्वच्छ. ते वापरलेले किंवा यूज झालेले जे कपडे आहेत ना, ते असे घरात ठेवलं की मग मला असं वाटतं की सगळं काम तसंच बाकी आहे. त्यामुळे मग मी आधी कपडे धुवून घेतले आणि त्यानंतर मी मीशोवरून सॅटिनचे Pillowcases ऑर्डर केले होते, ते सुद्धा आले होते. म्हणून मग मी ते ट्राय करत होते आणि खूप छान क्वालिटी आहे त्या पिलो केसेसची. हवं असेल तर मी शेल्फची आणि या पिलो केसेसची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही ते खरेदी करू शकता.
त्यानंतर मी सांगितलं तसं हे सगळं सामान अस्तव्यस्त झालं होतं, तुम्हाला दिसतच असेल, त्यामुळे मग मी ते आधी लावून घेतलं. आणि प्रॉब्लेम झाला असा की माझं जे मायसेलर वॉटर आहे ना ते मी बॅगमध्ये झाकण उघडं ठेवूनच ठेवून दिलं आणि ते सगळं मायसेलर वॉटर सांडलं गेलं. मला अक्षरशः इतकं रडायला येत होतं, पण नंतर मग काय ऑप्शनच नाही म्हणून मग नवीन वापरायला काढलं आणि असं सगळं प्रोडक्ट वाया गेलं. माहीत नाही का पण हे बायोडर्माचे जे प्रोडक्ट्स आहेत ना त्याचे झाकण कुठल्याच प्रोडक्टचे व्यवस्थित बसत नाही. ट्यूब्स ज्या असतात त्याची कॅपसुद्धा व्यवस्थित बसत नाही. हे जे बॉटल्स आहेत त्याचेही झाकण व्यवस्थित नाही आहेत. असो, आता काय करणार. सगळं सामान व्यवस्थित लावून घेतलं आणि मला बरेचसे पी आर आले होते, ते सुद्धा मला व्यवस्थित ठेवायचे होते, ते पण ठेवले. आणि नंतर मग म्हटलं जेवण करून घ्यावं. जेवण करून घेतलं आणि मग परत सामान लावायला घेतलं. हे सगळं मी वापरत नाही, यापैकी खूप कमी प्रोडक्ट्स आहेत जे मी वापरते आणि सध्या तर माझं सगळंच बंद आहे, कारण जे प्रोडक्ट्स मी आता वापरते ते माझ्यासाठी खूप छान काम करतायत. त्यानंतर घरातला झाडू मारून घेतला, म्हणजे सकाळी उठलं की फ्रेश वाटेल. माहीत नाही का की गाडीवर बसून झालंय की तिकडच्या गादीमुळे झालंय, पण माझ्या कमरेला खूप त्रास होतोय, इतकं जास्त पेन करते. कालच विचार केला की योगा वगैरे करावा आणि आज मला हा त्रास सुरू झाला. कपडे धुवून झाले होते, सगळे कपडे वाळत टाकले. त्यानंतर मग एडिटिंग केली, स्किन केअर करून घेतलं आणि झोपून गेले. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye. Love you.